तुम्ही विचारात पडले असणार शीर्षक पाहून, नागा साधू गायब होतात, होतात गायब. कोणत्या अर्थाने सांगतोय ऐका, तुम्ही लक्षपूर्वक ऐका, शेवटपर्यंत तुम्हाला एकदम खोल माहिती सांगणार आहे. तुम्ही मला एक सांगा, नागा साधूंना कुंभमेळ्याशिवाय कुठं पाहिलं आहे का? तुम्हाला कधी दिसतात का ते गावाच्या बाजारात किंवा गल्ल्यांमध्ये फिरताना किंवा कुठं देवळात? नाही दिसणार तुम्हाला नागा साधू, कुठंच दिसणार नाही तुम्हाला. ते फक्त तुम्हाला कुंभमेळा असतो तिथंच दिसतील. मग ते उरलेले दिवस राहतात कुठं, काय करतात? साहजिकच प्रत्येकाच्या मनात उत्सुकता निर्माण होते. मग ते जातात कुठं? कुंभमेळा संपल्यानंतर हे नागासाधू जातात कुठं, आपल्याला दिसत कसे नाही ते? तर कुंभमेळा संपल्यानंतर हे नागासाधू गुफा ते जंगलाच्या रस्त्याने मार्ग आक्रमण करतात. ते आपले साधे रस्ते नाही वापरत, शेतातले रस्ते, जंगलातले रस्ते, म्हणजे लोकांनी माणसांनी आपल्याला पाहायला नाही पाहिजे, लोकांनी माणसांनी आपल्याला पाहायला नको म्हणून ते शेतामधले रस्ते, जंगलातले रस्ते त्याच्याने प्रवास करतात. ते गुफेमध्ये, जंगलामध्ये जातात, डोंगरावर जातात आणि तिथं तपश्चर्या करतात, देवाचे नाव घेतात. भगवान शिव झाले, दत्तात्रेय स्वामी, तर यांचे ते नाव घेतात. गुहेमध्ये जाऊन, गुफा असते त्याच्यामध्ये जाऊन, डोंगरावर जाऊन, पहाडामध्ये जाऊन ते नाही घाबरत. जंगलातली फळं, कंदमुळं खाऊन ते जिवंत राहतात. जे तिथं त्यांना जे मिळतं फळं, कंदमुळं, त्यांना माहिती राहते सर्व, कोणतं फळं चांगले, कोणती विषारी, तर ते खाऊन ते देवाचे नाव घेत तिथं जप करतात, तपश्चर्या करतात. काही नागासाधू तर एवढे तपस्वी असतात, हिमालयामध्ये किती थंडी असेल तुम्ही विचार करा, आपल्याला इथे थंडी जाणवते, तर हिमालयामध्ये जातात ते आणि तिथं बर्फामध्ये, बर्फाच्या गुहेमध्ये, बर्फाच्या पाडामध्ये तिथं ते तपश्चर्या करतात थंडीमध्ये. तुम्हाला याच्या दोन विलक्षण हकीकती सांगणार आहे मी पुढच्या व्हिडिओमध्ये. ते थंडीमध्ये सुद्धा तपश्चर्या करतात नागासाधू. आता मग तुम्हाला साहजिकच प्रश्न पडला असेल, महिला नागासाधू कुठे जातात किंवा लेडीजसुद्धा नागासाधू असतात ते कुठे जातात? तर लेडीज नागासाधू आपल्या आश्रमातच राहतात आणि तिथंच ते देवांची भक्ती वगैरे करतात आश्रमात राहून. ते असे गल्ल्यां, ते असे फिरताना आपल्याला गावात दुसरी वेळेला दिसणार नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला नागासाधूंचे दर्शन घ्यायचे असेल, आशीर्वाद घ्यायचे असेल, तर एकच तुम्हाला योग्य वेळ ती म्हणजे कुंभमेळा. तुम्हाला कुंभमेळ्यातच जावं लागेल, तिथंच त्यांचे दर्शन होईल, तिथंच त्यांच्याशी बोलता येईल, तिथंच त्यांचे तुम्हाला आशीर्वाद मिळतील. असं तुम्हाला ते सहजासहजी मिळणार नाही, कारण मी सांगितलं ते तपश्चर्याला निघून जातात. आता मग एक महाराष्ट्रातल्या आपल्या भाऊ बहिणीसाठी एक अजून आनंदाची बातमी, काहींना जाता आलं नाही प्रयागराजला, कारण ते लांब पण आहे आणि खर्च पण जास्त लागतो वगैरे समजू शकतो. परंतु तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे 2027ला नाशिकमध्ये कुंभमेळा भरणार आहे. 2027ला आपल्या नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि तिथं अजून नागासाधू येणार आहेत. जर तुम्हाला जाता आलं नाही प्रयागराजला तर वाईट वाटून घेऊ नका. 2027मध्ये तुम्ही त्या नागासाधूंना प्रत्यक्ष पाहू भेटू शकता, त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता. 2 वर्षांनी 2027 आता नाशिकला कुंभमेळा आहे.
त्याच्या असे हे समाजापासून अलिप्त राहणारे असतात नागा साधू. समाजापासून, लोकांपासून ते अलिप्त राहतात आणि आपली आपली तपश्चर्या एकांतामध्ये, शांततेमध्ये जाऊन करतात ते. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एवढं पॉवर किंवा सामर्थ्य असतं की ते त्या थंडीवर सुद्धा मात करू शकतात, गरमीवर मात करू शकतात, सर्वांवर मात करू शकतात ते. तर असे तपस्वी नागासाधूंबद्दल ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सांगा त्यांना. त्यांच्या मनातसुद्धा शंका असेल, नागासाधू आपल्याला दिसत का नाही आपल्या गावामध्ये, गल्लीमध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी, तर ते तपश्चर्या करतात. ज्यांना जाणं शक्य नसेल, जे वयस्कर राहतात, तर ते आपल्या आश्रमामध्ये सुद्धा तपश्चर्या करतात. त्यांच्या आश्रम असतात ठिकठिकाणी, आखाडे म्हणतात त्यांना, आखाडा. तर त्या प्रत्येकाचा आखाडा वेगवेगळा असतो. त्या आश्रमामध्ये जाऊन ते आपली आपली ध्यान साधना करतात. फक्त कुंभमेळ्यालाच ते बाहेर निघतात आणि लोकांमध्ये मिक्स होतात. जास्तीत जास्त शेअर करा. माहिती कशी वाटली सांगा ती माहिती. धन्यवाद. करा शेअर.